अनिरुद्ध हा शत्रू बरोबर लढण्यासाठी सीमेवर गेलाय. पलंगावर अनिरुद्धची बायको, तिचं नाव आहे शीतल, आणि अनिरुद्धची बहीण, तिचं नाव आहे सारंधा. या दोघीही पहुडल्या आहेत. सारंधाला आपल्या बहिणीची चेष्टा करायची. शीतलला झोप येत नाहीये कारण की तिचा नवरा सीमेवर आहे. ती इकडनं तिकडे इकडनं तिकडे वळतीये. तेव्हा सारंधा म्हणते, बिन रघुवीर बिन रघुवीर कटत नाही रैन. तेव्हा शीतल म्हणतीये, का ग, का हो माणसं तुम्ही माझी थट्टा करताय? का ग तुम्हाला झोप येत नाही, काय तुम्हाला झोप येत नाही, छे ग वहिनी अंगाई गीत गाई, छे ग वहिनी अंगाई गीत गाई, झोप गेली उडूनी वंश कोठे, झोप गेली उडूनी वंश कोठे, कुणा शोधाया कुणा शोधाया गेली असे वाटे. अगं वहिनी, तुझी झोप कुठे गेलीये? परंतु त्या दोघी क्षत्रिय होत्या. त्या उठल्या, लगेच भिंतीवरच्या तलवारी त्यांनी काढल्या आणि दरवाजा उघडतोय तर काय, अगदी ओला चिंब झालेला अनिरुद्ध. ओला का ओला का नदी पोहुनी परतलो, ते शस्त्र कोठे असे. सारंगा विचारतीये, सारंधा तुझं शस्त्र कुठे आहे? ओला का नदी पोहुनी परतलो, ते शस्त्र कोठे असे. शत्रूने रण जिंकले, मग तुझे सैनिक कोठे असे. गेले ते लढुनी सुधन्य बनुनी, मी राहिलो मागुती. झाली हो शीतल पुढे वदत असे, पाव लागे श्रीपती. असं शीतल म्हणतीये. परंतु राणी सारंधाला हे मान्य नाहीये. ती म्हणतीये, अरे ही आपल्या कुळाची परंपरा नाहीये, तू हरून आलायस, अशाची अशाच जा, परिस्थितीत जा आणि जिंकून ये. आपली परंपरा, आपल्या शरीरामध्ये जे रक्त आहे ते अगदी वीराचं रक्त आहे.
अनिरुद्ध विचार करायला लागतो, ताई सांगतीये ते खरं आहे. आतापर्यंतची आपली परंपरा आपण कधीच हरलो नाहीये आणि मी हरून आलोय हे मान्य नाही. असं जेव्हा सारंधा म्हणते तेव्हा अनिरुद्ध जशाच्या तसंच परत जातो. तेव्हा शीतल म्हणते, का हो वंस, कुठल्या जन्माचं वैर घेताय तुम्ही? कुठल्या जन्माचं वैर घेताय तुम्ही? तुमचा जर पती असता तर असा पाठवला असता का? तुम्ही त्याला आत घेतलं नसतं का? तेव्हा सारंधा म्हणतीये, माझा पती जर आला ऐसा गृही नाही घेणार, माझा पती जर आला ऐसा गृही नाही घेणार, सुरी घेऊनी भेदिन त्याला, सुरी घेऊनी भेदिन त्याला, मीही ना उरणार, मीही ना उरणार. अगं बहिणी, चुकतीयस तू. माझा जर असा पती आला तर मी त्याला घरी सुद्धा घेणार नाही आणि मीही उरणार नाही. इथे त्यांचा संवाद संपतो. तेव्हा वहिनी म्हणते, बघू हा बघू, घोडा मैदान अगदी जवळच आहे. तुम्हाला माहितीये नंदेचं आणि भाऊजाईचं नातं कसं असतं, गोड गोड असतं. मानलं तर गोड आहे आणि मानलं तर कडूनी कडू आहे. असा संवाद संपला आणि त्यानंतर ज्या दिवसाची प्रतीक्षा होती तो दिवस उगवला आणि अनिरुद्ध विजय होऊन आला. दोघी जणी त्याच्या स्वागतासाठी तयार होत्या आणि तेव्हा सारंधा म्हणती अनिरुद्धला, अनिरुद्ध हे कसं झालं रे, कशा प्रकारे तुला विजय मिळाला? मला खूप आनंद झाला अनिरुद्ध. अनिरुद्ध म्हणतोय, अगं दिल्लीचा जो बादशाह आहे, दिल्लीजवळ त्याचं राज्य आहे, ओरछाचा राजा, राजा चंपतराय, राजा चंपतराय इतका इतका धाडसी आहे तुला, कसं झालं पण हे? सारंधा प्रश्न विचारतीये. तो म्हणतोय, बंद खंडणी दिल्ली शाची केली राज्यावर येता, बंद खंडणी दिल्ली शाची केली राज्यावर येता, बादशहा मग चिडून उठला, धाडीतसे तो सैन्य स्वतः, बादशहा मग चिडून उठला, धाडीतसे तो सैन्य स्वतः, पुन्हा पुन्हा धाडिले सैनिका, पुन्हा पुन्हा धाडिले सैनिका पराभूत पडती वाटा, पुन्हा पुन्हा धाडिले सैनिक पराभूत पडती वाटा, माघारी फिरुनिया जाती जैशा सागरीच्या लाटा, माघारी फिरुनिया जाती जैशा सागरीच्या लाटा. असा त्याचा पराक्रम आहे. कितीही सैन्य पाठवलं दिल्लीवरून तरीही चंपतरायनी ते धुडकाळून लावलंय. अरे हा त्याचा पराक्रम झाला, पण तो दिसतो कसा? अगदी राजबिंडा कसा दिसतो हा चंपतराय? सूर्यासम तेजस्वी, सूर्यासम तेजस्वी, भीमासम शक्तिवान रणचूर, विदुरासम मुत्सद्दी, विदुरासम मुत्सद्दी, प्रल्हादा सम भक्तीने चूर. रामा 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 राम रामा रघुनंदना, राम रामा राम रामा राम रामा रघुनंदना. असा दिसतो तो. खरंच सारंधा, मला वाटतंय तुझा आणि त्याचा संबंध जुळून यायला हवा. आणि अगदी असंच होतं. चंपतराय आणि सारंधाचा विवाह होतो. चंपतराय आणि सारंधाचा विवाह झाल्यानंतर सारंधा बुंदेलखंडवरनं ओरछाला येते. अगदी संसार सुरळीतपणे चालू असतो. त्याच वेळेस काय होतं, शहाजहां दिल्लीमध्ये असतो आणि त्याचा जो मुलगा आहे दारा शिखो, तर दारा शिखो एक पत्र धाडतो, कारण की त्याला चंपतरायचा पराक्रम प्रचंड आवडलेला असतो. तर दादा शिखो म्हणतो की तुम्ही आमच्याकडे यावे. तो त्याला राजदरबारी बोलवतो. राजदरबारी बोलून त्याला कळपीची नऊ हजाराची मनसब एक भेट म्हणून देतो आणि दिल्लीमध्ये स्थायिक व्हायला सांग व्हायला सांगतो. हे झाल्यानंतर चंपतराय आपला सर्व कबिला कुटुंब घेऊन दिल्लीमध्ये जातात. तिथे त्यांचा संसार चालू आणि त्या संसारा चालू असता असता इकडे सारंधा मात्र खूप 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 उदास असते. ती म्हणते, काय हो, तुम्हाला ही कशाला हवी जहागिरी, तुम्ही का हे घेताय? तेव्हा चंपतराय म्हणतो की तू खूप मला उदास दिसते ग, का असते ग सारंधा उदास? तू किती दिवस झाला मला शिरपेच बांधलेला नाहीये, तू किती दिवस झाला माझ्या अंगावर शस्त्र सजवलेले नाहीये.
असं काय होतं ओरछामध्ये ते इथे नाहीये? आता मात्र सारंधा बोलली, आता मात्र सारंधा बोलली की ओरछे में जो क्या था जो यहाँ पर नहीं है. तेव्हा सारंधा म्हणतीये की ओरछे में मैं ऐसी थी जैसे अयोध्या में थी कौशल्या, वहां मैं राजा की रानी थी, यहाँ मैं बादशाह की सेवक की दासी. हे मला मान्य नाहीये. आणि जेव्हा त्याला समजतं की खऱ्या अर्थाने त्याच्या डोळ्यावरची झडप उघडते की नाही, मला पाच राण्या होत्या, चंपतरायला पाच राण्या होत्या, परंतु त्याला खरंच वाटलं की राणी सारंधा अगदी खरं बोलतीये, माझ्या मनातले बोल बोलतीये, मला हे समजलं नव्हतं. आणि पुन्हा तबेला घेऊन ते कुठे येतात? ओरछामध्ये येतात. ओरछामध्ये छान संसार चाललेला असतो आणि तिकडनं दिल्लीचे सगळे दरवाजे शहाजहाच्या मुलांनी दादा शिकोने बंद केलेले असतात. आता औरंगजेब दख्खनेतनं यायला लागतो, परंतु परंतु त्यांनी सर्व दिल्लीचे दरवाजे काय केलेले असतात? बंद केलेले असतात. आणि जेव्हा औरंगजेब येतो तेव्हा एक औरंगजेब युक्ती लढतो. तो एक पत्र याराणाचा असा संदेश कोणाला देतो? चंपतरायला देतो. कारण की चंपतरायाच्या हद्दीमध्ये चंबळची घाटी असते आणि चंबळच्या घाटीमधूनच दिल्लीमध्ये जावं लागत असतं. चंपतराय आणि सारंधा सर्व याराणा वाचतात आणि सारंधा म्हणते, अहो आपण औरंगजेबला मदत करूया, कारण की तो दिल्लीचा पुढे बादशाह झाला तर आपल्याला कधी ना कधी त्याची मदत मिळणारच आहे ना. लगेच चंपतराय हो म्हणतो आणि शहाजहाचा मुलगा दादा शिको तो म्हणतो की आपण त्याचं वैर ओढून घेणार आहे आता सारंधा. म्हणतो काही होती म्हणते काही होत नाही, आपण त्यांच्या विरुद्ध युद्ध करूया. आणि युद्ध चालू होतं. काय ते चंबळ घाटीमध्ये युद्ध झालेलं आहे, काय ते युद्ध झालेलं आहे, अशा प्रकारचं युद्ध की जिथे अनेक बुलंदे रक्त शोषित होऊन पडलेले आहेत, रक्त त्यांचं सांडलेलं आहे. आणि औरंगजेबाचं सैनिक जेव्हा त्या चंबळ घाटीमध्ये येतं तेव्हा त्याच्या विरुद्ध जेव्हा दादा शिकोचं सैनिक लढत असतं तेव्हा औरंगजेबाचं सैनिक आता हरणार. चंपतराय अनेक बुंदे पाठवतो. नंतर एक शेवटची तुकडी येते, ती रणरागिणी सारंधाची असते. सारंधा येते, पन्नास जणांची ती तुकडी घेऊन येते आणि अशा प्रकारे ती युद्ध लढते, अशा प्रकारे युद्ध लढते की पुढचे असणारे सर्व सेनापती अगदी घायाळ होऊन पडतात. अशी राणी सारंधाची तलवार चालते. तोफांचा भडीमार झाला, तोफांचा भडीमार झाला, चंबळ तीराला गोंधळ उडाला, चंबळ तीराला गोंधळ उडाला. औरंग्याचे सैन्य बहुत बेफाम, औरंग्याचे सैन्य बहुत बेफाम, रणरागिणी सारंधा लढते फार जी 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 जी. अशी ही रणरागिणी लढत होती. आपल्या तलवारीने एकेका वेळेस दहा दहा जणांची मुंडी कापत होती. आणि हे करत असताना ती विजयी झाली. आणि विजयी झाल्यानंतर जेव्हा चंपत रायला समजलं की आपण विजयी झालेलो आहोत, तेव्हा त्याला बहादूर वली खां हा शहाजहाचा एक सेनापती होता, त्याच्याकडे एक घोडा होता. तो घोडा त्या सारंधाच्या नजरेस पडला, चंपतरायच्या नजरेस पडला. चंपतराय म्हटले की जो कोणी हा घोडा मला आणून देईल बिना शस्त्र लावणे, जो घोडा मला आणून देईल त्याला मी लागेल ते बक्षीस देईल. आणि तेव्हा ही राणी रणरागिणी सारंधा उठली आणि धाड धाड करत गेली. जेवढी ती कठोर होती पराक्रम दाखवताना, तेवढी ती अगदी करुणामय झाली होती घोड्याच्या डोळ्यामध्ये बघताना. आणि त्या घोड्याने त्या डोळ्यात बघितलं, अपार करुणा होती. भक्तांनो, स्त्रियांना जिथे पाहिजे तिथे कठोर झालंच पाहिजे आणि जिथे पाहिजे तिथे मऊ झालंच पाहिजे. आपण आता बघतोय निर्भया प्रकरण होतंय, एकतर्फी प्रेम घटना घडतायत, आपल्याला कोणी पळवून नेतंय, the Kerala story यासारख्या पिक्चर्स येत आहेत. प्रत्येक स्त्रीनी असा कठोर बाणा राणी सारंधासारखा वापरलाच पाहिजे. आणि ती गेली, अपार करुणा तिच्या डोळ्यात होती आणि तिने त्या घोड्याला पकडले. बली अद्दर खा बली अद्दर खा तिच्या पायाशी पडला होता की राणी साहेबा हमें बख्श दो, हमें बख्श दो. तेव्हा तो घोडा तिने घेतला बली अद्दर खाचा आणि ती निघून गेली. सात आठ वर्ष गेली, परंतु बली अद्दर खाला त्याचा झालेला अपमान आठवत होता. काही वर्ष गेले, त्यानंतर छत्रसाल राजा, तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, राजा छत्रसालची माता म्हणजे कोण? राणी सारंधा. राजा छत्रसाल राजा घोड्यावर असाच परेड करत होता दिल्लीमध्ये आणि तेव्हा बली अद्दर खाने ते बघितलं आणि त्या लहान मुलाकडून त्यांनी घोडा काय केला, हिसकावून घेतला आणि राजदरबारी गेला. तो लहान मूल दौडत दौडत पळत पळत आला आईकडे, आई आई माझा घोडा त्यांनी घेतला. तेव्हा ती म्हणते कशी, तुझी तलवार काय करत होतीस? म्हणजे एवढा पराक्रम तिला पराभूत हा मान्य नव्हता. ती म्हणली तुझी तलवार काय करत होती? तेव्हा ती घेतलं तिने त्या मुलाला, घोडा काढला स्वतःचा आणि पन्नास जणांची तुकडी घेऊन ती कुठे गेली?
बादशहाकडे गेली. तिथे बली अद्दर खा होता. तो म्हटला, जेव्हा मला इथे शिवाजी महाराजांची आठवण येते, शिवाजी महाराजांनी अनेक गर्जना केल्या आणि त्या गर्जनेतून अनेक त्यांना सकारात्मक असे सैनिक मिळाले, सकारात्मक वातावरण मिळालं. ती म्हटली, बली अद्दर खा. औरंगजेबला वाटलं, अरे बापरे, वातावरण चांगलंच पेटलेलं वाटतंय. बली अद्दर खा म्हटला, क्या रानी सा, तुमने मेरा घोड़ा क्यों लाया? अरे वो जीत की निशानी थी, चंबल घाटी में मैंने उसे जीता था और वहां जीत के मैंने लाया था, मी तुझ्यासारखं पळवून नाही आणलं. तेव्हा औरंगजेब म्हणते, रानी सा, एक घोड़े के लिए इतना क्यों, हम आपको दूसरा घोड़ा दे देते. राणी सारंधा म्हटली, आम्ही क्षत्रिय आहोत, आम्ही राजपूत आहोत, आम्ही स्वाभिमानाला जागणारे आहोत, मला माझा घोडा परत दे. औरंगजेब म्हटला, ठीक है, आपको दे देंगे रानी, लेकिन आपको उसके बदले कुछ चुकाना होगा. ती म्हटली, अरे तुझी जहागिरी नको मला, म्हणे आपका राज्य भी देना हो, तुझं राज्यही नको मला. आम्ही जर जिवंत असो ना, आमचा जर स्वाभिमान जिवंत असेल ना, तर अशी दहा राज्य आम्ही स्थापित करू. असे म्हणून तो घोडा घेऊनच राणी सारंधा परत आली. काही दिवस गेले. चंपत राजाला समजलं होतं आता यापुढे जे घडणार आहे ते खूप काय घडणार आहे, कठीण घडणार आहे. आणि ज्या गोष्टीची त्याला कल्पना होती ती गोष्ट अगदी तशीच झाली. काही दिवसांनी औरंगजेबाचे सैनिक ओरछामध्ये आले आणि राजा चंपतरायचं असं व्यक्तिमत्व होतं, असं चरित्र होतं भक्तांनो, की जे युद्धामध्ये सैनिक अगदी वीरगतीला प्राप्त झालेले आहेत, अशा वीस हजार सैनिकांच्या बायकांना व मुलांना सांभाळण्याची जबाबदारी चंपत राजाने घेतली होती, चंपत रायने घेतली होती. आणि आपल्याकडचे जे गड किल्ले उंच असतात, पण बुंदेलखंडचे गड किल्ले अगदी उंच नव्हते. तिथून खालनं तोफा मारल्या की लगेच त्या गडावर पोहोचू शकत होत्या. आणि सैनिक आलं, आता काय करायचं? तेव्हा राणी सारंधा म्हटली, तुम्ही घाबरू नका, आपण काय करूया, त्यांना आपण दोघे इथून निघून जाऊया, म्हणजे बाकीच्या लोकांना काहीच त्रास होणार नाही. पण चंपत राजाला हे मान्य नव्हतं. तो म्हटला, हे माझ्या रक्षकामध्ये आहे, मी त्यांची जबाबदारी घेतली आहे, मी जाऊ कसं?
म्हणे मी जर त्यांच्याकडनं तसं संमतीपत्रक आणलं तर तुम्ही निर्भीय निर्भय पत्र आणलं तर तुम्ही याल का? म्हणे हो, तर मी येईल. तेव्हा राणी सारंधानी छत्रसाल राजाला बोलवलं, ए बाळा इकडे ये, हे असं असं पत्र आहे अभयदानाचं आणि तू जाऊन औरंगजेबाकडे जा आणि हे त्यांना दे आणि म्हणायचं आम्ही शरणागती घ्यायला मान्य आहे. पण ती खरंच शरणागती घेणार होती का? नाही. शिवाजी महाराजांनी अनेकदा असंच म्हटलं, अहो मी शरण आलेलो आहोत, आणि ते तिथून काय करून आले होते? पळून आले होते. अशाच प्रकारे तिला युक्ती करायची होती. कधी कधी शक्तीपेक्षा काय श्रेष्ठ असते? युक्ती श्रेष्ठ असते, बरोबर आहे की नाही? आणि तिने युक्ती लढवली आणि तिने पत्र पाठवलं, राजा छत्रसाल बरोबर पत्र दिलं. दुसऱ्या दिवशी एक बाणाच्या टोकावर पत्र परत तिच्या पायीशी आलं. ती मंदिरात पूजा करत होती आणि तिने पत्र बघितलं. तो काय होतं? अभयदानाचं पत्र होतं. ती खूप खुश झाली, पण इकडे तिकडे बघते छत्रसाल कुठे आहे? छत्रसाल राजा तिला दिसेना. विचार करा, विचार करा भक्तांनो, आपलं जर लेकरू शाळेतनं एक तास यायला उशीर झाला तर त्या आईचा जीव कसा होतो? आई काय असते हो? आई दुधावरची साय असते, आई लंगड्याचा पाय असते हो. ती माता होती, ती आई होती. तिने इकडे तिकडे बघितलं, माझा राजा छत्रसाल दिसत नाहीये आणि तो सगळ्यात आवडतीचा पुत्र होता. त्यानंतर तिने ते पत्र चंपत अलीला दाखवलं. चंपत राजा बघू लागला, राणीसा आपने इसके लिए क्या मूल्य चुकाया? तेव्हा राणी सारंधा म्हटली, अपना बेटा. हे ऐकल्यानंतर चंपत राय अगदी धरणीवर कोसळला. उठा राजे उठा, आता आपल्याला वेळ नाहीये. अवघ्या फक्त पाच सैनिकांची तुकडी घेऊन राणी सारंधा आणि तिचे पती निघाले होते. इकडे चंपत रायची तब्येत अत्यंत ढासळली होती भक्तांनो. तो इतका क्षीण झाला होता, अंगामध्ये ज्वर होता, ताप होता, चालण्याची क्षमता नव्हती. त्याला मेणात टाकलं, पालखीत टाकलं आणि त्या मेणामध्ये चंपतराय चाललाय पुढे, घोड्या मागे घोड्यावर कोण चाललाय? राणी सारंधा चालली आणि अवघे पाच सैनिक, अवघे पाच सैनिकांची तुकडी घेऊन ती दहा किलोमीटर ओरछाच्या पुढे गेली असेल. तर चंपतरायला खूप तहान लागली आणि पालखीमधनं त्याला उतरून एका झाडाखाली ठेवलं आणि तो पाणी पित असताना इकडे त्याला आजूबाजूने पाच सैनिक आणि राणी सारंधा होती. ती राणी सारंधा बघतीये आता शत्रू येतायत, अशी तलवार काढली आणि तिने दहा दहा पंधरा पंधरा जणांचे संपूर्ण शिर उडवले. एकटी ही राणी सारंधा लढत असताना इकडे एकीकडे बघतीये, एकीकडे बघतीये, माझे चारही सैनिक आता घायाळ झालेले आहेत, मी एकटी राहिलेली आहे. ते तेव्हा चंपत राय म्हटले, राणी राणी तुझी प्रतिज्ञा आठव राणी, तू लग्नापूर्वी काय प्रतिज्ञा घेतली होती, काय प्रतिज्ञा घेतली होती की मला पराभूत पती असा मान्य नाहीये, मी त्यालाही संपवेल आणि स्वतः संपेल. राणी आता ही वेळ आलेली, त्यांच्या हातून मला मरण नकोय, त्यांचे काळवंडलेले हात आपल्या देहाला लागता कामा नये. राणी सा, राणी सा, उचल तुझी तलवार राणी, कर शेवटचा वार राणी, कर शेवटचा वार. उचल तुझी तलवार राणी, कर शेवटचा वार राणी, कर शेवटचा वार. मानासाठी आपण जगलो, मानाचे हे जीवन लढलो, नको घेऊ माघार राणी, कर शेवटचा वार राणी, कर शेवटचा वार. हे जेव्हा राणी सारंधाने ऐकलं तेव्हा विचार करा तिची स्थिती काय झाली असेल. नको ग राणी, मला ते काळवंडलेले त्यांचे हात माझ्या देहाला लागायला नको ग राणी. आणि त्या सारंधा आणि त्या सारंधाने आपली तळपती तलवार काढली आणि आपल्या पतीच्या छातीत ती घुसवली. तिकडून आलेला एक रजपूत आणि ही त्याची रणरागिणी. तिथून एक बादशाचा सेनापती आला. राणी साहब आपने क्या किया, आपने क्या किया राणी साहब? नाही, तुमची काळवंडलेली हाता आम्हाला लागायला नकोय, म्हणून हे कृत्य करणं गरजेचं होतं. जा, माझा मुलगा तुमच्या बंदिवासात आहे, त्याला सांगून निरोप धाड. त्याच्या आई वडिलांचं कशा प्रकारे ते वीरगतीला प्राप्त झालेले आहेत हे जाऊन सांग त्यांना. राणी सा, अगर आपके जैसी मेरी कोई बहन होती ना तो मुझे ऐसा दर बदर भटकना नहीं पड़ता. रानी सा, रानी सा भटकना नहीं पड़ता. रानी साहब ऐसा मत कीजिए, मत कीजिए. ऐसे असं म्हणून तिने ती तलवार घेतली आणि आपल्या पोटात खोचवली. सुख विलासी जे करीती मजा, स्वाभिमानीना वाटते सजा. सुख विलासी जे.
करीती मजा स्वाभिमानीला वाटते सजा, दुःख मानसी हास्य नामुखी, झुरत असे अशी एक सारखी. अशी झुरत असणारी सारंधा जेव्हा स्वतःला संपवून घेते तेव्हा लक्षात घ्या भक्तांनो, लक्षात घ्या सख्यांनो, पण जेव्हा आपण जिथे पाहिजे तर तिथे कठोर झालो, आपण स्वाभिमान आपला विकला नाही पाहिजे. आपण स्वतःच, आपण जेव्हा लग्न करतो तेव्हा नवऱ्याला एक वचन देतो, सर्वस्व देतीये मी तुला, पण स्वत्व माझं मी स्वतःकडेच ठेवतीये. अशा या वीरांगना राणी सारंधाला ही आजची झालेली कीर्तन सेवा मी समर्पित करते. आणि कीर्तनाच्या शेवटी परंपरेप्रमाणे भैरवीने आपण ह्या कीर्तनाच्या शेवटच्या चरणात जाणार आहोत. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संगे देगा सदा, संत संगे देगा सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे झालावे आमासी, सुखे झालावे आमासी, सुखे झालावे आमासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. आम्ही ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.